Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौकात रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरले. बलरामवाले कुटुंबातील पाच जण घरात बेशुद्ध अवस्थेत आढळल्यानंतर त्यांना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेत दोन लहान मुलांचा रविवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर काल सकाळी 1 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी चिमुकल्यांच्या 60 वर्षीय आजी विमल मोहनसिंग बलरामवाले यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेत हर्षराज वयवर्ष 6 आणि अक्षरा वयवर्ष 4 या दोन चिमुकल्यांचा रविवारी रात्री मृत्यू झाला. सध्या रंजनाबाई युवराज बलरामवाले वयवर्ष 35 यांची प्रकृती चिंताजनक असून युवराज मोहनसिंग बलरामवाले वयवर्ष 40 यांची प्रकृती स्थिर आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान, सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी रुग्णालयात भेट देऊन उपचार सुरू असलेल्या रुग्णांची माहिती घेतली आणि नातेवाईकांशी चर्चा केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.